मित्रांनो राम राम. मित्रांनो आहे ना आपला नंदी बरं का, आणि हा कार्यक्रमाच्या दिवशीच झाला, ज्या दिवशी महादेवाची प्राणप्रतिष्ठा होती ना त्या दिवशीच हा झाला बरं का. मस्त झोपा घेऊन राहिला हा. आणि आपल्याला आज मस्त तुळशीला पाणी वगैरे घालायचं आहे. भरपूर अशा तुळस वगैरे आणल्या आपण लावण्यासाठी नाही का. तर चला तुळशीला पाणी वगैरे घालूया. इकडे बकेट वगैरे आहेच आता, पाठीमागून जाऊन आता पाणी वगैरे आणावं लागेल आपल्याला बरं का. आणि आपल्या इकडे कांद्याचं रोप वगैरे उपटायचं पण काम चालू होतं नाही का. अजून उद्याच्या दिवस पाणी वगैरे उपटावं लागेल. चला पाणी वगैरे भरून घेऊ आपण, तुळशीला पाणी घालायचं आपल्याला. आणि इकडे मस्त घास वगैरे कापून झाला वडिलांनी. आणि इकडं आपलं रोप वगैरे उपटून झालेले. तिकडे कांदा वगैरे लावायचं काम चालू आहे दोन तीन दिवसापासून. तर इकडं आणि याला पण घास वगैरे टाकलाय बघा. असं तुळशीला पाणी वगैरे टाकून द्यावं लागेल. इथल्या पण तुळशीला पाणी वगैरे टाकून झाले आता. नाही मित्रांनो बघू आपण आज कांदे वगैरे किती हे झाले. आणि बा आपल्या इकडे पाठीमाग साईडला महादेवांचं मंदिर आहे मित्रांनो. आणि भव्य ध्वज पण एकदम जोरात फडकू राहिले नाही का. आज हवा पण पूर्व तर पश्चिमच अजून मित्रांनो, मग त्याच्यामुळं आज पण पतंगींची वाटप पाहण्यात काही अर्थ नाही नाही का. काल आपण वाट पाहिली पतंगींची, पण काल काय पतंगी आल्या नाही. मग आपण काल थोडासा पतंगीचा पण शेवटला व्हिडिओ याच्यामध्ये जॉईन करून देऊ नाही का. तर आता रोप वगैरे उपटून मित्रांनो आपण आहे ना, आता हा आपला रेग्युलर रस्ता नाही का. आता ऊस पण वाढत चाललाय मित्रांनो. आणि आपल्या इकडे मित्रांनो बरेच असे बिबटे सुटलेले. ते कांद्याचं रोप बघा असं लावलं जातं पा, तिथून कटिंग करून आम्ही आणत असतो तिकडच्या समोरच्या साईडनं, आणि इथे येऊन असं लावून द्यावं लागतं. या अशा पद्धतीनं कांदा लावला जातो पा. आणि कांदा लागवड मित्रांनो, हा कांदा आहे ना आता दिसताना असा झोपलेला दिसतो बरं का बघा, एकदम असा प्लेन दिसतो झोपलेला.
चार महिन्यानंतर हा मित्रांनो कांदा काढून आणि चाळीमध्ये साठवला जाईल नाही का. नाही बघू आपल्या सोयीनुसार, कारण आपल्या का पाऊस वगैरे भरपूर राहतो नाही, कधी पण पाऊस पडतो मित्रांनो. मग त्याच्यामुळे आहे ना पावसाच्या हिशोबानं आपल्याला करायला. आता हा झोपलेला राहतो ना मित्रांनो, काही दिवसामध्ये हा सरळ होईल, असा असं एकदम उभा होईल. आता झोपलेला दिसतो बा सगळा संपूर्ण असं झोपलेला दिसतो. आणि पूर्ण संपूर्ण वाफेमध्ये ना जर ना अर्ध वावर आहे ना आपण हे केलंय, कांदा लागवड केली. म्हणजे इथं आपला म मंडप वगैरे होता ना, म्हणजे महादेवाच्या कळसासाठी आपण नाही का इकडं मन मंडप वगैरे टाकला होता बरोबर. आणि आता ते खाली झालं वावर, तर मग त्याच्यामध्ये पूर्ण संपूर्ण असा कांदा लावायचा, पूर्ण कांदा लागवड. आता एवढी झाली, थोडेसे तीन वाफे राहिले बघा. मग आता ही तीन वाफे लागवड झाल्यानंतर मग आपले रेग्युलर जे व्हिडिओ आहे डोंगरावरचे गायींचे वगैरे शेळ्यांचे, मग ते परत चालूच राहणार बरं का मित्रांनो. आणि तिकडे समोरच्या साईडला आपण कोबी लागवड वगैरे दाखवली होती, जाऊ कोबी का पण चक्कर मारू मित्रांनो बरं का आपण आज. कसं चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा चला, असे नवीन नवीन गोष्टी बरंच दाखवत राहतो नाही. आता हे तीन वाफे राहिले लावायचे बाकी बघा. आणि काल पण पावसाचं वातावरण होतं मित्रांनो, पण पाऊस काय आला नाही. दोन चार दिवस पाऊस सांगितलेला आहे मित्रांनो, सावध राहा बरं का तुम्ही पण. बरेच शेतकरी आपलं चॅनल बघत राहता नाही का, व्हिडिओ वगैरे बघत राहता मित्रांनो. सोळा सतरा अठरा किंवा एकोणवीस असं तीन चार दिवस हवामानाचा अंदाज आहे. पुण्या वेध पाठशाळेचा काय तो पुण्याची वेध पाठशाळा आहे, तर त्यांचा अंदाज आहे का पाऊस येऊ शकतो बुवा असं, म्हणजे फिक्स ठिकाण नाही सांगितलं आणि महाराष्ट्रात कुठे पण पडू शकतो. चक्रीवादळासहित यावेळेस सांगितलेलं आहे, कारण ज्या अरबी समुद्रावरून जे एल निनो ला निनो अशा हवा राहते ना, म्हणजे वारं राहतं, ते वाऱ्याचं प्रमाण उलट दिशेनं झालं आहे ना, त्याच्यामुळं कधी पण पाऊस शकू शक येऊ शकतो आपल्याकडे बरं का. तर समोरच्या साईडने एकदम ओलं आहे आणि इथं पण थोडंसं पाणी तुंबलंय बघा. एक कांदा वाहूनच आलाय मित्रांनो डायरेक्ट इकडे, म्हणजे कांद्याचं तुटलेलं वाटतं बरं का ते. तर अशा पद्धतीने कांदा लागवड चालू आहे बरं का मित्रांनो. अजून आजच्या आणि उद्या आजच्या दिवस लागवड चालेल. आणि असे नवनवीन व्हिडिओ मित्रांनो बघण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करत चाला बरं का. खूप असं सुंदर दृश्य आहे मित्रांनो सकाळचं, हिरवागार ऊस वगैरे. आता ऊसाचं पाचट पण या साईडला आले आणि भरपूर दिशा त्याला डिशा वगैरे फुटल्या बघा, भरपूर डिशा फुटलेल्या बघा.
मेहनत पण खूप लागते बरं का मित्रांनो या कांद्या लागवडासाठी. खूप असे म्हणजे कांद्याचं रोप वा टाका, लागवड करा, त्याच्यानंतर मग त्याला पाणी वगैरे सगळं देणं, नंतर मग त्याचं निंदणी खुरपणी, मग त्याच्यावर काही फवारणीचे थोडंफार औषधं, म्हणजे कांदा काढूच तो बाजारपेठेपर्यंत भरपूर असा. आता आपलं थोडंसं लावलेलं बरं का मित्रांनो, जसं कॅमेरामध्ये तुम्हाला दिसतं ना तेवढंच दिसतं नाही का, एवढ्या भागामध्ये जर लावलंय त्याला भरपूर खर्च येऊन जातो नाही का. मित्रांनो आपण कोबीला त्या साईडनं जा बरं का, समोरच्या साईडनं, कारण तिकडच्या साईडनं ओलं आहे, आतमध्ये काही जाता येईना, त्याच्यामुळं पुन्हा आपण असं पाठीमागं बा येऊन आणि पुन्हा कोबीचं वगैरे आपण बघणार आहे कोबी किती वळाली काय वळाली सगळं असं दाखवायचा प्रयत्न आहे आपला. तर चला जाऊया कोबीकडे. सकाळी सकाळी कावळा पण उड्डाण करून राहिला. तर पित्रासाठी कावळे सापडत नाही ना, आता भरपूर कावळे येऊन थांबतात रे बरं का मंदिरावर आपल्यावाले. आणि रोप पण थोडंसं बाकी राहिलं बरं का मित्रांनो. आता पुन्हा आपण कोबीचा आपले कंद कसे झाले हे बघा मित्रांनो, एकदम छान अशा रीतीनं मोठा कंद झालेला आहे बघा. मागच्या व्हिडिओमध्ये एकदम बारीक होता बरं का, छोटासा होता, आणि आता एकदमच मोठा झालेला आहे. म्हणजे हा विक्रीच्या लायक झालेला आहे मित्रांनो. सगळे कोबीचे कंद बघू शकता तुम्ही. एक ना एक कोबीचा कंद मित्रांनो एकदम असा टणक झालेला आहे म्हणजे त्याच्यामध्ये. आणि आता पाणी द्यायचं काम चालू आहे बरं का मित्रांनो. हा तर बघ किती मोठा, बापरे खूप मोठा आहे बरं का हा. आणि हा वळतोय, हा छोटा आहे, मागच्या वर्षी असे दाखवले ते आपण, आणि यावेळेस खूपच असे मोठे मस्त झाले बरं का. आणि हिरवीगार कोबी अशी निळीशार, आणि वरती आकाश पण निरभ्र झालंय आज, थंडी हवा चालू झाली पुन्हा अशा. आणि मित्रांनो आपण काल पाणी द्यायचं काम चालू होतं, एक पाडगं झालंय भरून. आणि आपण आहे ना उकिरडा इकडे समोरच्या साईडला गेला बरं का यावेळेस मित्रांनो, कारण इथे ना मग आता आपल्याला घास मोडून पुन्हा अशा दुसरा घास बनवायचे. ज्यावेळेस कोबी पीक हे पीक निघून जाईल तर नंतर पुन्हा अशा घास करावा लागणार आहे.
मित्रांनो अशी वळून झाले मित्रांनो, असा हा कोबीचा कण तयार झालाय बघा. हा कण बघण्यासारखाच मित्रांनो बघा, सकाळ मस्त दवबिंदू त्याच्यावर पडलेले आणि हा कण बनायला वेळ लागेल मित्रांनो. हे बघा अजून हा कण झाला नाही, आता हा पा किती एकदम मोठा झालेला आहे. याला सेंटचं बियाणं म्हणतो बरं का मित्रांनो आपण. आता याला दोनशे पंच्याण्णव दिवस झाले मित्रांनो, दोनशे पंच्याण्णव दिवसामध्ये असा बनलेला आहे. साधारण नव्वद दिवसामध्ये कोबी वावराच्या बाहेर राहते बरं का मित्रांनो. म्हणजे नव्वद दिवसामध्ये कोबी निघालीच पाहिजे, कारण नव्वद दिवसात जास्त जर ठेव ठेवली मग त्याचा काही उपयोग वगैरे होत नाही. आपलं पावडर मारायचं स्प्रे पण इथेच ठेवलं बघा. काल आपण आहे त्याला हे सोडलं बरं का मित्रांनो, हा कोबीचा वळण्यासाठी जास्त पक्व व्हायसाठी ना, वजन वगैरे वाढवण्यासाठी तर आपण निंबाऱ्याचा रस, नंतर असं थोडंसं लिक्विड सारखं राहतं नाही का, ते पण सोडलेलं आहे. मग त्याने काय होईल मित्रांनो, पटापट ते पानं वळून जातील. तर मित्रांनो आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटत राहू. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा. धन्यवाद.